मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राज्यामधली सर्वसामान्य जनता आज रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या त्या उपोषणाकडे बघते आहे आणि या उपोषणाचा आजचा हा सहावा दिवस आहे. मंडळी, साधी बाब नाही, खरंच साधी बाब नाही की अन्न पाण्याविना सहा दिवस सहा दिवस उपवाशी आणि त्यातही प्रचंड मानसिक ताण, गेल्या पाच महिन्यापासूनचा मानसिक ताण, पाच सहा महिन्यापासून किंवा त्याही अगोदरपासून, आणि कित्येकाशी दिवसभर बोलणं वागणं, त्यांना त्याच्या प्रश्नाला उत्तर देणं वगैरे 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 वगैरे, ह्या सर्व गोष्टींना अक्षरशः एखादं इंजन जरी असलं, यंत्र जरी असलं तरी माझ्या माहितीप्रमाणे ते सुद्धा गरम होते किंवा वैतागून जाते असं म्हणायला हरकत नाही. आणि मनोज जरांगे तर हे चालता फिरता एक व्यक्ती आहे, पुरुष आहे, हाडामासाचा माणूस आहे आणि या हाडामासाच्या माणसाला चालवण्यासाठी, विचार व्यक्त करण्यासाठी, शरीर हलवण्यासाठी, बोलण्यासाठी जे काही ऊर्जा पाहिजे, ऊर्जा, ती ऊर्जा जी अन्न पाण्यातून मिळते ते अन्न पाणीच जर सहा दिवसापासून बंद आहे तर ते शरीर काय करत असेल, त्या शरीरामध्ये काय उलटपालट होत असेल. आमची आई सांगायची की एक सांज म्हणजे सकाळचा एक वेळ आणि संध्याकाळची एक वेळ, यापैकी एक सांज जरी तुम्ही उपवास केला तर तो बारा सांजीपर्यंत भरून निघत नाही. एक सांजीचा उपवास किंवा एक सांजीचं तुमचा उपाशी राहणं, आणि याचा अनुभव आम्ही सर्वांनी लहानपणी घेतलेला आहे. तर अशा परिस्थितीत सहा दिवसापासून म्हणजे बारा सांजा, सकाळ संध्याकाळचं जेवण जरी आपण म्हटलं तर बारा सांजा. आता या दरम्यान यांच्या शरीराला काय काय आवश्यकता नसेल, ईश्वराने मानवी शरीरामध्ये दिलेली जी काही अवयव आहेत ते अवयव चालण्यासाठी म्हणून जे काही आवश्यक घटक पाहिजेत, काही मिनरल्स पाहिजेत, क्षार पाहिजे, शुगर पाहिजे, काय जे घटक मानवी शरीराला आवश्यक असतात वैद्यकीय शास्त्रामध्ये असल्याप्रमाणे, ते घटकच जर त्या शरीरामध्ये सोडणं बंद झाले, टाकणं बंद झाले तर ते शरीर क्षीण होऊन गेल्याशिवाय राहत नाही.
इंजन असलं पेट्रोल पेट्रोल नाही म्हणजे आपोआप बंद पडते आणि बंद पडलं म्हणजे आपण त्याला बंद ठेवतो. पण मानवी शरीरामध्ये नुसतं अन्न पाणी नसलं म्हणजे ते थांबत नाही, ते काहीतरी सुरूच राहते. ती शरीरातली इतर चरबी त्याच्यात मेंटेन करते, ते चरबीचं रूपांतर मग ते करते, त्याच्यातून काही मिळवते आणि ते चालू राहते. आणि पण शेवटी शेवटी मात्र हे सर्व संपल्यानंतर शरीरातला मेंदू आहे, हृदय आहे, रक्तवाहिन्या आहेत, फुफ्फुस आहे, किडनी आहे, हे जे महत्त्वाचे अंग आहेत शरीरातले, यांचं कार्यान्वयन होण्यासाठी म्हणून जी काही जुजबी व्यवस्था त्या शरीरामध्ये आवश्यक आहे, जी बाहेरून घ्यावी लागते आपल्याला, ती घेणं बंद झाली म्हणजे हे अवयव, हे पार्ट आपलं आपलं काम हळूहळू हळूहळू हळू कमी करतात. आणि ते कमी झालं म्हणजे ती व्यक्ती मरत नाही, मृत्यू येत नाही, पण अनकॉन्शियस होते, कुठलंही भान राहत नाही, आपल्यासमोर कोण बसलेला आहे, कोण आहे याचं काही तारतम्य राहत नाही, कुणाचा आवाज त्याला येत नाही, कुणाचं बोलणं त्याला समजत नाही, कुणाचं काय काय तो आपल्या शरीराशी खेळतो हेही त्याला समजत नाही. आणि अशी अवस्था म्हणजे कोमात जाणं, म्हणजे कोमात जाणं. मंडळी, जरांगे पाटलांचं सध्याची जी अवस्था आहे त्यावरून हेच दिसते. आणि मी माझ्या एका आरोग्य क्षेत्राशी निगडीत असलेल्या आरोग्य अधिकाऱ्यांना या बाबतीत माहिती घेतली, त्यांनी सांगितलं की हो, हे कोणत्याही क्षणी होऊ शकते, कोणत्याही क्षणी होऊ शकते. आणि मग मी त्यांना विचारलं की मग त्या व्यक्तीला रिकवर करायचं असलं तर कसं? ते म्हणे की त्यांना रिकवर करता येते, पण ते खूप रिक्षी आहे, ते झालं तर रिकवर होईल, नाही तर रिकवर होऊ शकत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सध्या मराठ्यांचा योद्धा मनोज जरांगे पाटील आहे. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर औषधोपचार करतो म्हटलं तर आरोग्य विभागाशी विभागावाल्यांना तो सुद्धा प्रश्न आहे की त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना हाकलून दिलेला आहे. जबरदस्तीने त्यांच्यावर इलाज करतं करायचं ठरलं तर मागचा इतिहास पाहिला तर त्यापेक्षाही भलकाहीच झालं, भलतंच झालं काही तर पंचायत होईल. त्यामुळे सरकारी यंत्रणा आहे मनोज जरांगे यांना वाचवण्यासाठी जे त्यांना वाटत असेल तरी वाचवू शकत नाही असं दिसते आहे. उपस्थितांना प्रत्येकांना वाटते की जरांगेंनी पाणी घेतलं पाहिजे, सलाईन लावू दिली पाहिजे, उपचार घेतला पाहिजे, उपचाराला साथ दिली पाहिजे. पण तेथील परिस्थितीवरून, कारण तेथे चार पाच दिवस राहून आलेल्या आमच्या एका पत्रकार मित्राने सांगितलं की तेथे परिस्थिती फार भीषण आहे. पोलिसांना ता ताब्यात घ्यावं लागेल, ताब्यात घेतल्यानंतर ते आरोग्य विभागाच्या ताब्यात द्यावं लागेल, आरोग्य विभागानंतर त्याच्यावर आपला उपचार करेल. पण हे सगळं होईपर्यंत मराठा आंदोलक किंवा आंदोलकांनी जर काही वेगळं रूप, उग्र रूप धारण केलं तर अजून त्या दिवसारखी परिस्थिती होईल. त्यामुळे कुणीच समोर धजायला तयार नाही. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे राज्यातील मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री जे स्वतःला ट्रिपल इंजनचं सरकार म्हणतात, आम्ही तर त्यांना ॲटो सरकार म्हणतो. ग्रामीण भागामध्ये जे ॲटो चालतात तीन चाकाचे तसे, त्यातलं एक पंक्चर झालं तर दुसरी स्टेपनी लावावं लागते, दुसरी पंक्चर स्टेपनी जर नसली तर ते तिथंच उभं राहू द्यावं लागते, कुठेतरी दूर जाऊन मग स्टेपनी आणावं लागते. तोपर्यंत त्याच्यात एकही प्रवासी थांबत नाही, निघून जातात आणि शेवटी तो ॲटोचा ड्रायव्हर थांबते. अशी अवस्था असलेलं सरकार, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द, मुख्यमंत्र्यांनी घेतलेली शपथ, गतिमान सरकार आणि या सरकारले गतिमान नेते हे सर्वच आता थांबलेले आहेत जरांगेच्या बाबतीत. आणि त्यामुळे काही तासात जरांगे जर कोमात गेले तर यांचं बाकी चांगलं होईल की आता आम्ही जरांगेशी बोलायला आलो, भेटायला आलो, विचारायला आलो, काय आहे त्यांना द्यायला आलो, ते आमच्याशी बोलू शकत नाहीत. अशीही आवई हे लोक पिक पिक पि पिटतील नंतर. आजच्या दिवसात आजच्या दिवसात सरकारने आपल्या परीनं जे काय करता येईल ते ते करावं. जरांगे पाटील वाचले पाहिजे आणि त्यांच्या याची देही याची डोळा त्यांची जी मागणी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. असं जर सरकारला वाटत असेल किंवा आपण दिलेला शब्द जरांगे पाटलांच्या हयातीत आपण जर स्पष्ट करू शकलो, दाखवू शकलो, ज्या काही नोंदी मिळाल्या, ज्या काही दाखले मिळाले, जे काही चालू आहे, काय खरं काय खोटं, कारण राजकारणी आणि यांच्यावर भरोसा ठेवणं कठीण आहे. त्यामुळे जरांगेसारख्या सर्वसाधारण व्यक्तीला किती किती फसवलं हे त्या लोकांनाच माहिती आहे की ज्यांनी त्यांना शब्द दिलेले आहेत, ज्यांनी आण्या भाका घेतलेल्या आहेत, ज्यांनी जरांगेंना वाशीला थांबवून त्यांना काय काय कागदपत्र कोणते दिले, कोणते अध्यादेश आहेत, काय आहेत, ते किती खरे किती खोटे, त्याची अंमलबजावणी या जन्मात होते की अजून पुढच्या जन्मात होते. सरसकट गुन्हे माफ करण्याचा दिलेला शब्द ए टू झेड मान्य, ए टू झेड, पण त्याच्यातलं ए बी सी पर्यंतही केलं नाही. त्यामुळे तुम्ही बोलताच कशाला, बोलता कशाला की आणि सांगा ना की याच्यातलं ए बी सी पर्यंत होते, डी पासून पुढचं होत नाही, होत नाही पुढचं. पण ते नाही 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 सर्व सर्वच करून टाकतो आम्ही, काय तुम्हाला लागेल ते देऊन टाकतो. तिथून मुंबईत गेले की बाकी गेले की आपलं विसरून जातात. आणि आपण कोण्यातरी एका व्यक्तीला दिलेला शब्द आहे, लेखी दिलेला आहे, शपथ घेतलेली आहे, छत्रपती शिवाजी शपथ घेतलेली आहे आणि त्यांच्या नावावर आपण राज्यकारभार चालवतो, याचंही भान राज्यकर्त्यांना राहिलेलं नाही. सहावा सातवा दिवस निघतोय जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडे सरकारने साफ म्हणजे साफ दुर्लक्ष केलेलं दिसते. आणि त्यात आमचे नारायणराव त्यांची मुलं हे खूप मोठ्या प्रमाणात तेल टाकतायत, खूप तेल टाकतायत. जरांगे जे म्हटले होते की मी मा रा महाराष्ट्रामध्ये माझा मराठा पंतप्रधान सभा होऊ देणार नाही, नरेंद्र मोदी सभा होऊ देणार नाही, यावर भारतीय जनता पक्षाची संपूर्ण हमी घेतलेले नारायणराव राणे आणि त्यांची दोन मुलं यांनी तर मनोज जरांगेंना चांगलं धुवून काढलं. त्यांनी सांगितलं की तुला फक्त त्या अंथरुणावर बसून नाटकं करायची असतील तर नाटक कर, आणि ज्या दिवशी आमची सभा होईल त्या दिवशी अंथरूण उठू देणार नाही. मंडळी, अशा परिस्थितीमध्ये मग राज्याचा मुख्यमंत्री राहिलेल्या आणि ज्यांची मुलं आमदार खासदार आहेत होऊन त्याचा एक मुलगा खासदारसुद्धा होता, अशा ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळींनी नेत्यांनी एका उपोषणकर्त्याच्या प्रती असं बोलणं म्हणजे त्या मनोज जरांगेंची नाही तर त्याच्या पाठीराख पाठ पाठीमागं असणाऱ्या किंवा तो ज्याच्यासाठी आंदोलन करतोय त्या लाख लाख कोटी कोटी मराठ्यांचा अवमान आहे जो नारायण राणेंनी केलेला आहे. आणि अशा परिस्थितीत मनोज जरांगेंना सुद्धा असं वाटत असेल की आता माझा जगून अर्थ नाही, पण सरकारला जर काही लाज वाटत असेल की राज्यामधला एक उपोषण करता जर आपण आज अशा परिस्थितीमध्ये कोमात जर गेला तर अख्खा देश महाराष्ट्राला दुशेनं दिल्याशिवाय राहणार नाही. पाच कोटी समाजाचं नेतृत्व, पाच कोटी लोकसंख्येचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे आज कोमाकडे जाताना दिसत असताना सरकारची यंत्रणा ही कुचकामी ठरत आहे. त्यांचे संत महंत तिथे येऊन भेटतायत, बाया बापड्यामध्ये आक्रोश सुरू झाला, मित्रपरिवारामध्ये आक्रोश सुरू झाला, लाखोच्या संख्येने लोक अंतरवाली सराटीकडे येत आहेत, बाया बापड्या पदराने आपले डोळे पुसत आहेत. सरकारला हे दिसत नाही. काय करता येईल ते करावं, सामोरे गेलं पाहिजे, सामोरे जा, कारण हा काळ अटीतटीचा काळ आहे. उद्या मनोज जरांगे कोमात गेले तर तुमच्याशी कोणी बोलू शकणार नाही आणि त्यांना कोमातून कव्हर करणं हेही आरोग्य यंत्रणेसमोर मोठं आव्हान असेल या देशाच्या. कारण सातत्याने इतक्या महिन्यापासूनचा ताण ज्या शरीराने घेतला आणि ते शरीर आज अगदी ड्राय होत आहे, ड्राय कोरडं होत आहे. त्यामुळे त्या कोरडं होणाऱ्या शरीराला लवकरात लवकर काय ऊर्जा देता येईल, चर्चा करता येईल, याची चर्चा केंद्रीय नेतृत्वानं करावी. राज्याचं नेतृत्व थिटं पडत असेल तर राज्यामध्ये केंद्राचे सुद्धा बरेचसे मंत्री आहेत जे दिल्ली शहराशी संबंध आहेत, त्यांनी यावं आणि जरांगेंची मनधरणी किंवा जरांगेंना काय शब्द देता येईल तो द्यावा असं मला वाटते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.